हॅलो मंडळी, माझ्यासारखी लाईफ सगळ्यांनाच पाहिजे असते. म्हणजे जिथं कुणाचं बोलणं नाही, जिथं सासू नाही, सासरे नाही, नणंद नाही, जिथं दीर नाही, जिथं माहेरचं इंटरफेअर नाही, जिथं फक्त नवरा आणि मुलं आहेत आणि आपलं आपलं आहे. तर अशी लाईफ प्रत्येकाला पाहिजे असते, पण प्रत्येकाच्या नशिबात अशी लाईफ नसते. आणि माझ्या नशिबात आहे तर मला ही लाईफ अजिबात आवडत नाही. म्हणजे मला असं वाटतं घर असं भरलेलं असावं, सगळे आपले आपल्यापेक्षा मोठे जे असतात ते सगळे घरात असावेत आणि घर असं गोकुळ असावं. असं नाही एकटं एकटं एकटं. मला अजिबात एकटं एकटं लाईफ आवडत नाही. पण माझं नशीबच असं कसं काय देवाने लिहिलं काय माहीत. माझं लाईफ एकटंच आहे. म्हणजे मी माझ्या वडिलांच्या इकडं होती ना, माहेरी होती म्हणजे, तेव्हा पण घरामध्ये सगळे होते, पण आम्ही एकटंच राहायचो. माझ्या वडिलांसोबत मी एकटीच राहायचे. माझे भाऊ बहीण हॉस्टेलला राहायचे. माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झालं होतं आणि मी माझ्या वडिलांबरोबर एकटीच राहायची. म्हणजे कित्येक दिवस तर मी एकटीच होते. वडील काही जास्त बोलत नव्हते आणि काही काम कर, केलं नाही कर, असंच असायचं. आणि तेच आता इकडं झालं आहे. सासरी पण माझ्या तेच आहे. म्हणजे मी इथं पण एकटीच आहे. म्हणजे नवरा सकाळी गेला कामाला, आठला जर आठ नऊला जर गेला तर तो कधी जेवायला येतो, नाही तर ते पण येत नाही. आणि आज तर तो आलाच नाही. म्हणजे आता मी दुपारचे दोन वाजता ब्लॉग करते आणि दोन वाजेपर्यंतसुद्धा आला नाही. तर मी एकटीच आहे. फक्त माझं काम आहे घरातलं काम आवरायचं, जेवण करायचं, बसायचं आणि काही मला करायचं असेल तर करायचं. तर एवढंच काम आहे माझं. आणि माझी मुलं, माझा मुलगा पण शाळेत गेला आहे. तर आत्ता दिवसभर मी एकटीच असते. म्हणजे मला बोलायला पण कोणी नसतं. मोबाईल पाहायचा, टी व्ही पाहायची, असंच असं लाईफ आहे माझं.